अनेक कुटुंबांमध्ये राग ही एक सामान्य भावना असते, पण कधीकधी हा राग एका चक्राचं रूप घेतो आणि मग तो नात्यांना आतून पोखरून टाकतो. आज आपण कौटुंबिक क्रोधाच्या ह्याच चक्राबद्दल बोलणार आहोत. ते कसं काम करतं आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काय आहे हे समजून घेणार आहोत.
चला, या एका मूलभूत प्रश्नापासूनच सुरुवात करूया. असं का होतं की काही घरांमध्ये शांततेपेक्षा रागाचा आवाजच जास्त घुमतो? याचं उत्तर एका गुंतागुंतीच्या चक्रात दडलेलं आहे.
सगळ्यात आधी हे स्पष्ट करूया की कौटुंबिक क्रोध म्हणजे नक्की काय. हा केवळ एखादा वाद किंवा भांडण नाही. ही एक अशी पद्धत आहे, एक असं चक्र आहे जिथे तीव्र राग वारंवार व्यक्त होतो किंवा दाबला जातो. आणि महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे जी कुटुंबातील सदस्यांमधला विश्वास आणि भावनिक सुरक्षितता हळूहळू संपवून टाकते.
तर मग हे चक्र नक्कीच चालतं कसं, हे समजून घेण्यासाठी आपल्याला त्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये थोडं खोलवर जावं लागेल.
हे चक्र बघा, मुख्यत्वे चार टप्प्यांमध्ये फिरत राहतं. एक अस्थिर सदस्य, त्याच्यामुळे दाबल्या गेलेल्या भावना, त्यातून शिकलेलं चुकीचं वर्तन आणि रागाच्या उद्रेकानंतर मिळणारा तात्पुरता दिलासा. चला, प्रत्येक टप्पा जरा सविस्तरपणे पाहूया.
या चक्राच्या केंद्रस्थानी अनेकदा एक अस्थिर सदस्य असतो. म्हणजे या व्यक्तीच्या रागामुळे संपूर्ण घराचं वातावरण नियंत्रित होतं. बाकीचे सदस्य सतत भीतीच्या छायेत वावरतात की कधी आणि कोणत्या गोष्टीवरून वादळ येईल हे सांगता येत नाही. त्यांचं आयुष्य जणू या एका व्यक्तीच्या मूडवर अवलंबून राहतं.
आता ह्या वातावरणात टिकून राहण्यासाठी बाकीचे सदस्य काय करतात? ते आपल्या भावना दाबून टाकतात. घरात शांतता राहावी म्हणून आपली निराशा, भीती, दुःख हे सगळं मनातच ठेवतात. पण या दाबलेल्या भावना हळूहळू मनातल्या मनात राग वाळवत जातात, एका ज्वालामुखीसारख्या.
आणि याचा मुलांवर होणारा परिणाम तो तर खूपच गंभीर असतो, कारण मुलं जे पाहतात तेच शिकतात. जेव्हा घरात सतत रागाचं प्रदर्शन होतं, तेव्हा त्यांना वाटतं की हेच नॉर्मल आहे. एकतर ते स्वतः आक्रमक वागायला शिकतात किंवा या तणावाचा सामना करण्यासाठी चुकीच्या पद्धती अवलंबतात. रागाचा स्फोट झाल्यानंतर घरात एक विचित्र खोटी शांतता पसरते. ती अस्थिर व्यक्ती पुन्हा सामान्य वागू लागते आणि सगळ्यांना हायसं वाटतं. पण हा दिलासा आहे ना, तो खूप धोकादायक असतो, कारण यामुळे मूळ समस्येवर कधीच काम होत नाही आणि नकळतपणे त्याच विषारी चक्राला पुन्हा सुरू होण्यासाठी ऊर्जा मिळते.
ठीक आहे, आपण पाहिलं की हे चक्र कसं काम करतं, पण खरा प्रश्न तर हा आहे की याची सुरुवातच का होते? हा राग येतो तरी कुठून?
यामागे अनेक कारणं असू शकतात. भूतकाळातला एखादा मोठा मानसिक आघात असेल, एकमेकांशी नीट संवाद साधता येत नसेल, वैयक्तिक सीमांचं उल्लंघन होत असेल आणि त्यात भर म्हणून आर्थिक किंवा आरोग्यासारखे बाहेरचे ताणतणाव, हे सगळे घटक या क्रोधाला खतपाणी घालतात.
आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे हे केवळ एका पिढीपुरतं मर्यादित नाहीये. मानसिक आघात एका पिढीतून दुसऱ्या पिढीत संक्रमित होऊ शकतात, ज्यामुळे रागाचं हे चक्र अनेक पिढ्यांपर्यंत तसंच चालू राहतं.
या चक्राचा कुटुंबातील सदस्यांवर, विशेषतः मुलांवर काय आणि किती खोलवर परिणाम होतो हे समजून घेणं खरंच खूप महत्वाचं आहे.
सततच्या रागाच्या वातावरणात वाढलेली मुलं एकतर कोणत्याही प्रकारचा संघर्ष टाळू लागतात किंवा ते इतरांच्या भावनांबद्दल प्रमाणापेक्षा जास्त संवेदनशील बनतात. ते सतत इतरांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करत राहतात.
हे आकडे खूप बोलके आहेत. याचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे जवळपास 45% थेट नातेसंबंधांवर होतो. त्यानंतर 35% मानसिक आणि शारीरिक आरोग्याच्या समस्या येतात आणि उरलेला 20% भाग म्हणजे एकमेकांवरच्या विश्वासाचं संपून जाणं. हे परिणाम आयुष्यभर सोबत राहू शकतात.
आणि हा परिणाम फक्त बालपणापुरता थांबत नाही. अशा व्यक्तींना मोठेपणी स्वतःच्या सीमा ठरवता येत नाहीत आणि दुःखद गोष्ट म्हणजे त्यांना असेच अपमानकारक किंवा हिंसक संबंध ओळखीचे आणि घरासारखे वाटू शकतात. का? कारण त्यांनी लहानपणापासून तेच अनुभवणं असतं.
इतकं सगळं ऐकून कदाचित निराशा वाटणं साहजिक आहे, पण एक चांगली बातमी आहे आणि ती म्हणजे हे चक्र तोडता येतं. चला, आता त्या मार्गांबद्दल बोलूया. बदलाची सुरुवात होते संवादातून. तू नेहमीच असं करतोस असं म्हणण्याऐवजी, जेव्हा असं होतं तेव्हा मला वाईट वाटतं असं म्हणायला शिकणं हा एक खूप मोठा आणि सकारात्मक बदल आहे. म्हणजे दोष देण्याऐवजी आपल्या भावना आणि गरजा व्यक्त करणं महत्त्वाचं आहे.
हा संवादातला बदल ही फक्त पहिली पायरी आहे. हे चक्र मुळापासून तोडण्यासाठी एक अधिक स्पष्ट मार्ग आहे. पहिली पायरी म्हणजे राग कशामुळे येतो ते ओळखणे. त्यानंतर स्वतःच्या सीमा ठरवणे आणि त्या इतरांना स्पष्टपणे सांगणे. संवाद सुधारणे, गरज वाटल्यास व्यावसायिक मदत घेणे आणि घरात एक सकारात्मक वातावरण निर्माण करणे, या सगळ्या पायऱ्या खूप महत्त्वाच्या आहेत.
आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवलीच पाहिजे. जर रागाचे हे पॅटर्न्स खोलवर रुजलेले असतील तर व्यावसायिक मदत घ्यायला अजिबात संकोच करू नका. एक तज्ज्ञ व्यक्ती या चक्राची मूळ कारणं शोधून त्यावर सुरक्षितपणे काम करण्यास मदत करू शकते.
आणि जाता जाता याच एका विचारावर थांबूया. कुटुंब जर एक जोडलेली प्रणाली असेल, एक सिस्टीम असेल, तर असा कोणता एक छोटासा बदल असू शकतो जो फक्त एका सदस्याने सुरू केला तरी संपूर्ण कुटुंबाच्या निरोगी आयुष्याची प्रक्रिया सुरू करू शकेल.